घाण, भ्रष्टाचाराच्या गटारातली घाण म्हणजे मोहन संखे. मोहन संखेच्या थोबाडावर शेण लागेल त्याच्यात काही दुमत नाही. की जी गटारातली घाण, हा जो भिकारी आहे बाजूला बसलेला माझ्या, त्या भिकाऱ्याला तुम्ही लवकरात लवकर सस्पेंड करा, नाहीतर महानगरपालिकेतील सर्वात भ्रष्ट, सर्वात कलंकित आणि निर्लज्ज अधिकारी म्हणजे मोहन संखे. मोहन संखे 3 वेळा निलंबित झालेल्या अधिकाऱ्याला आमच्या अनिल कुमार पवार यांनी घरजावई असल्यासारखं परत महानगरपालिकेत ठेवलं. नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. आजच्या युट्यूबच्या टायटल बघितलं असेल तुम्ही, गटारातली घाण, भ्रष्टाचाराच्या गटारातली घाण म्हणजे मोहन संखे. आज याच विषयावर बोलायला मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. महानगरपालिकेतील सर्वात भ्रष्ट, सर्वात कलंकित आणि निर्लज्ज अधिकारी म्हणजे मोहन संखे. 3 वेळा निलंबित झालेल्या अधिकाऱ्याला आमच्या अनिल कुमार पवार यांनी घरजावई असल्यासारखं परत महानगरपालिकेत ठेवलं. 3 वेळा निलंबित होते. आता काही दिवसांपूर्वी विधानसभेमध्ये एका आमदारांनी मोहन संखे यांनी केलेल्या घरपट्टी घोटाळ्याबाबत विधान भवनात प्रश्न मांडले आणि त्यांना बडतर्फ करण्याची मागणी केली. कारण त्यांना अधिकार नसताना, पेल्हार प्रभाग समिती 1 मध्ये असताना त्यांना घरपट्टी, वाणिज्य घरपट्टी लावण्याचे अधिकार नव्हते. तर या निर्लज्ज भीकमांग्या अधिकाऱ्याने, जसं मी बाजूला फोटो लावलेला आहे, अशा हातात ते भीक मागतायत, असे प्रत्येक बिल्डराकडे भीक मागत असतात, प्रत्येक गाळा बांधणाऱ्या माणसाकडे ते भीक मागत असतात आणि वसई विरारकरांची वाट लावत असतात. तर अशा प्रकारच्या मोहन संखेसारख्या अधिकाऱ्यांना अनिल कुमार पवार हे का पोसत आहेत? त्यांचे घरजावई आहेत का? अनिल कुमार पवार यांचे मोहन संखे घरजावई आहेत का? की बाबा त्यांचं काय साठलूट आहे? इतकं वाईट वाटते की 3 वेळा बडतर्फ झालेल्या अधिकाऱ्याला अनिल कुमार पवार पुन्हा चांगल्या, म्हणजे आता सध्या ते विशेष नियोजन प्राधिकरण याच्यामध्ये काम करत, म्हणजे जे गावखेड्यांमध्ये अनधिकृत बांधकाम असतील त्याचे ते तोडायचं काम त्यांना दिलेलं आहे. म्हणजे माकडाच्या हातात चावी दिल्यासारखं काम झालं. या माकडाने बावखलमध्ये आता एक काम सुरू आहे, आतमध्ये मागे नॉवेल्टी हॉटेलच्या समोर तिकडे बांधकाम चालू आहे, तिकडे देखील सेटलमेंट केल्याची चर्चा आहे, तिकडे तोडत नाही. नाल्यावर आम्ही सांगतोय ते बांधकाम तोडत नाही. आणि वारंवार घोटाळे केले जात आहेत त्यांच्याकडून. प्रत्येक ठिकाणी ज्या प्रभाग समितीत गेले तिकडे हा चोट्टा प्रत्येक ठिकाणी त्यांना निलंबित करण्यात आला, कुठे सस्पेंड करण्यात आलं, पण परत परत त्यांना ते काम दिलं जाते. तर अनिल कुमार पवार, तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मोहन संखेसारख्या भ्रष्ट आणि निर्लज्ज भ्रष्टाचारातल्या गटारातली घाण असलेली साफ तुम्ही करणार का? ही घाण जी आहे ती अनिल कुमार पवार आपण साफ करणार का? कारण वसई विरारची वाट या घाणीने लावली आली आहे. कित्येक दिवस आम्ही विनंती करतो अनिल कुमार पवारांना की यांना बडतर्फ करा, यांना बडतर्फ करा. वाणिज्य घोटाळा म्हणजे जे अधिकार नव्हते ते देखील यांनी वापरले आणि काही पैशांसाठी त्या घरपट्ट्या लावल्या. विधानसभेमध्ये जर याचे प्रश्न उचलत असतील तर अनिल कुमार पवार तुम्ही झोपलात का? तुम्हाला संख्ये दिसत नाहीत का? तर माझं एकच म्हणणं आहे की जी गटारातली घाण, हा जो भिकारी आहे बाजूला बसलेला माझ्या, त्या भिकाऱ्याला तुम्ही लवकरात लवकर सस्पेंड करा, नाहीतर मी अनिल कुमार पवार आणि मोहन संखेला थोबाडावर शेण फासल्याशिवाय राहणार नाही, याची नेहमी दखल घ्या आणि नोंद घ्या. नाहीतर एक चीड आलेली आहे मला या गोष्टीची की अनिल कुमार पवार का कारवाई करत नाही. आता जर अनिल कुमार पवारांनी त्यांना बडतर्फ केलं नाही, मंत्रालयाने त्यांना सचिवालयाने त्यांना आदेश दिलेत की यांचं <clears throat> अहवाल तुम्ही व्यवस्थित पाठवा म्हणून. अनिल कुमार पवार स्वतःच्या जावया असल्यासारख्या जे ठेवलेल्या आहेत त्यांना अहवाल नीट पाठवणार का? अनिल कुमार पवार, मी पुन्हा एकदा सांगतो, मोहन संखे यांना बडतर्फ करा, अन्यथा मोहन संखेच्या थोबाडावर शेण लागेल, त्याच्यात काही दुमत नाही. धन्यवाद.